कोल्हापूरातल्या पुलाची शिरोली इथं पूर्व वैमनस्यातून दांपत्यासह मुलावर एडक्यानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात दोघे जखमी झालेत. मुलगा थोडक्यात बचावलाय. घटनास्थळी शिरोली पोलिसांनी धाव घेऊन आरोपीस पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यामध्ये तो फरार झाला. हा हल्ला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास झाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहिती अशी की पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले येथील दिगंबर रघुनाथ कांबळे वय 40, आरती दिगंबर कांबळे वय 35 व मुलगा वल्लभ दिगंबर कांबळे वय 11 हे सर्वजण जेवणानंतर शतपावली करत सब्र मल्टी ऑनलाईन सर्व्हिसेसच्या समोर आले असता दबा धरून बसलेल्या टोळक्यानं हा हल्ला केला. या हल्ल्यात दिगंबर रघुनाथ कांबळे, आरती दिगंबर कांबळे हे दोघे जखमी झाले, तर मुलगा वल्लभ दिगंबर कांबळे हा थोडक्यात बचावला. हा हल्ला वैभव बेडेकर वय 25, राहणार लालबहादूर हाऊसिंग सोसायटी यांनी केला. त्याने एडक्यानं हल्ला केल्यामुळे दिगंबर यांच्या डोक्यात, हातावर जोरात वार झाल्यानं त्यांच्या हाताचं बोट तुटलं असल्याचं समजतं. वैभव बेडेकरसह त्याच्या सहकारी टोळक्यानं हल्ला केला. हल्ला करून टोळके पसार झालं. फरार संशयित आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.